दोन हजार चोवीस मध्ये जवळपास संपूर्ण वर्षभर शेअर मार्केटमध्ये चढ उतार दिसून आले. एकामागून एक अनेक घटनांनी मार्केटमध्ये अस्थिरता निर्माण केली. विशेषतः पहिल्या सहा महिन्यानंतर शेअर मार्केटमध्ये अस्थिरता दिसू लागली. जूनमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीपासून ते अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा विजय आणि इराण आणि इस्रायलमधली वाढत्या तणावामुळे फॉरेन इन्व्हेस्टर्सने मोठ्या प्रमाणावर विक्री केली, सेलिंग केलं. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये गेल्या वर्षामध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या. या समस्या अर्थातच रिटेल गुंतवणूकदारांसाठी होत्या. शेअर मार्केट अनालिस्टचं असं मत आहे की दोन हजार चोवीस मध्ये देशांतर्गत आणि जागतिक आर्थिक घडामोडींमुळे देशांतर्गत इक्विटी मार्केटमध्ये गोंधळ उडाला. आता दोन हजार पंचवीस मध्ये किमान वर्षाच्या पहिल्या सहा महिन्यांमध्ये तरी मार्केटमध्ये कन्सॉलिडेशन दिसू शकतं. पण नव्या वर्षामध्ये असे कोणते फॅक्टर्स आहेत जे शेअर मार्केटवर परिणाम करू शकतात, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधनं. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Paisapaniला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही खूप कामाची माहिती मिस करत आहात, त्यामुळे आत्ता लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मूळ मुद्द्याला सुरुवात करूयात. शेअर मार्केट एक्सपर्ट्सचं असं म्हणणं आहे की दोन हजार पंचवीस मध्ये शेअर मार्केट अस्थिर राहण्याची शक्यता आहे. सध्या जरी शेअर मार्केटमध्ये वाढ होण्याची शक्यता दिसत नाहीये, कारण डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणांचा परिणाम जो आहे तो शेअर मार्केटवर होतोय. ट्रम्प सरकारच्या काळामध्ये अमेरिकेसोबतच्या विविध देशांच्या पॉलिटिकल संबंधांचा परिणाम शेअर मार्केटवर होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प काय निर्णय घेतात किंवा कुठल्या पॉलिसीज आणतात याकडे सगळ्या इन्व्हेस्टर्सचं लक्ष आहे. अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या आश्चर्यकारक विजयामुळे ट्रेड, इमिग्रेशन, एन्व्हायरमेंट संबंधित धोरणाबाबत अनिश्चितता निर्माण झालेली आहे. दुसरा फॅक्टर आहे तो म्हणजे Budget दोन हजार पंचवीस. फेब्रुवारी महिन्यामध्ये देशाच्या संसदेमध्ये सादर होणाऱ्या बजेटचा शेअर मार्केटच्या ट्रेंडवर मोठ्या प्रमाणावर परिणाम होऊ शकतो. विशेषतः बजेटमध्ये सरकारच्या कॅपिटल एक्सपेंडिचरवर लक्ष असणार आहे. देशातील इन्फ्रास्ट्रक्चर, डिफेन्स आणि रेल्वे या सेक्टरला बूस्ट जर मिळाला तर शेअर मार्केटमध्ये तेजी येण्याची शक्यता आहे. दोन हजार चोवीस मध्ये सरकारनं कॅपिटल एक्सपेंडिचर जे आहे तुलनेनं कमी केलं होतं, ज्याचा इकॉनॉमीवर थोडासा निगेटिव्ह परिणाम झाला होता. हे लक्षात घेता सरकार दोन हजार पंचवीसच्या बजेटमध्ये कॅपिटल एक्सपेंडिचरमध्ये वाढ करेल अशी आशा आहे. वाढ जर झाली तर त्याचा इकॉनॉमीवर पॉझिटिव्ह असा परिणाम होऊ शकतो. तिसरा आणि महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे इन्फ्लेशन आणि RBI Policy. दोन हजार पंचवीस मध्ये या गोष्टींचा शेअर मार्केटवर मोठा परिणाम होणार आहे. इन्फ्लेशनची आकडेवारी, इंटरेस्ट रेट यामुळे शेअर मार्केटमध्ये मोठे चढउतार होऊ शकतात. इन्फ्लेशनचं मुख्य कारण आहे ते म्हणजे फूड प्रॉडक्ट्सच्या किमतीमध्ये झालेली वाढ. चांगला खरीप हंगाम आणि रब्बी हंगामांच्या पेरणीची चांगली परिस्थिती पाहता इन्फ्लेशन कमी होणं अपेक्षित आहे. हे पाहता आरबीआय फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत इंटरेस्ट रेट कदाचित कमी करण्याचा विचार करू शकते. असं जर झालं तर लोन स्वस्त होतील आणि एनबीएफसी सारख्या सेक्टरला याचा फायदा होऊ शकेल. चौथा फॅक्टर आहे तो म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर्सचा निर्णय. कंपन्यांचे रिझल्ट आणि चीनमधलं स्टिम्युलस पॅकेज याच्या अपेक्षेमुळे फॉरेन इन्व्हेस्टर्सने गेल्या काही महिन्यांपासून भारतीय शेअर मार्केटमध्ये विक्रीचं धोरण घेतलेलं आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सने वर्षातील बारा पैकी आठ महिन्यामध्ये शेअर्सची विक्री केलेली आहे. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये जी मोठी घसरण दिसत होती ती ॲक्च्युली या एफ आय आयच्या सेलिंगमुळे झाली होती असं आपण म्हणू शकतो. पाचवा फॅक्टर आहे तो म्हणजे जिओपॉलिटिकल अस्थिरता आणि ऑइलच्या किमती. युक्रेन, रशिया, इराण, इस्रायल यांच्यातील सध्याच्या जिओपॉलिटिकल संघर्षाचे परिणाम जगभरातील शेअर मार्केटवर होत आहेत. या देशांमधील संघर्ष जर वाढला तर ऑइल आणि गॅसच्या किमतीमध्ये मोठी वाढ होऊ शकते. त्याचा शेअर मार्केटवर तुलनेनं थोडाफार परिणाम होतच असतो. मिड आणि स्मॉल कॅप्सचं ओव्हर व्हॅल्युएशन हा आणखी एक फॅक्टर आहे. मिड कॅप आणि स्मॉल कॅप सेगमेंटमध्ये ओव्हर व्हॅल्युएशन, कंपन्यांचं इन्कम, देशाच्या जीडीपी वाढीबाबत अनिश्चितता हे शेअर मार्केटसाठी सध्या तरी चिंतेचं कारण आहे. त्यामुळे शेअर मार्केट जेव्हा जेव्हा वाढतंय तेव्हा जास्त विक्रीची शक्यता असते. अशा वेळी तुम्ही सावध राहणं गरजेचं आहे. सातवा फॅक्टर आहे China plus one policy. Donald Trump यांची पॉलिसी जागतिक लेवलवर चायना प्लस वनच्या ट्रेंडला प्रोत्साहन देऊ शकते. त्यामुळे चीनमधून प्रॉडक्ट कंपन्या हलवण्याचा विचार करणाऱ्या कंपन्यांसाठी भारत हे एक पसंतीचं ठिकाण बनू शकतं. अमेरिकेतील चीनी वस्तूंवर जास्त टॅक्स आकारल्यामुळे भारताच्या प्रॉडक्ट सेक्टरला एक्सपोर्ट्स वाढवण्याची संधी मिळू शकते. शेवटचा फॅक्टर आहे तो म्हणजे रुपयाची घसरण. भारतीय चलन म्हणजेच रुपया हा त्याच्या इतिहासातील सगळ्यात जास्त निच्चांकी पातळीवर सध्या ट्रेड करतोय. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया पंच्याऐंशी रुपयांपेक्षा जास्त वर गेलेला आहे. डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या घसरणीचा परिणाम भारतीय इकॉनॉमीवर देखील होतोय. आरबीआयचा फॉरेक्स रिझर्व्ह कमी होत आहे, कारण रुपयाची घसरण थांबवण्यासाठी रिझर्व्ह बँकेला डॉलर खर्च करायला लागतात. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाच्या घसरणीमुळे बाहेरून येणारा म्हणजेच इम्पोर्ट केलेला माल जो आहे तो महाग होतोय. पंच्याऐंशी टक्के ऑइल बाहेरून इम्पोर्ट करतो. आता हे गणित समजून घ्या की ऑइल म्हणजे पेट्रोल डिझेल जर महाग झालं तर इतर त्याचं जे फॅक्टर्स आहेत, वाहतूक म्हणा किंवा इतर काही थेट परिणाम होणारे घटक जे आहेत, सर्वसामान्यांच्या वापराच्या वस्तू ज्या आहेत त्यावर त्याचा परिणाम होतो आणि देशामध्ये अर्थातच महागाई वाढते. तुम्ही जर नवीन वर्षामध्ये शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करत असाल तर हे मुद्दे नक्की लक्षात ठेवा. तसेच तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्यासाठी कोणत्या विषयावर व्हिडिओ आम्ही बनवले पाहिजेत ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला सुचवू शकता. तुमच्या मेहनतीने कमावलेल्या पैशांची योग्य गुंतवणूक करणं हे तुमच्या हातात आहे. शेअर मार्केट हा एक चांगला पर्याय आहे, मात्र योग्य माहिती, योग्य नियोजनाशिवाय शेअर मार्केटमध्ये केलेली गुंतवणूक जी आहे ती तुम्हाला धोक्याची ठरू शकते. त्यामुळं शेअर मार्केटमध्ये तज्ज्ञ जे लोक आहेत त्यांचा सल्ला घ्या आणि हो, Paisapani चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर नक्की करा. अशाच कामाच्या माहितीसह भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Paisapani.